जेव्हा नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. अरे जेव्हा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, अरे आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. अरे आज हे संतोष बांगर जर कुणामुळे असेल तर माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, ध्यानात ठेवा. आज या ठिकाणी संतोष बांगरला आमदार म्हणून ज्या पद्धतीने मी उभा आहे, आज हा संतोष बांगर आमदार म्हणून जर कुणामुळे उभा असाल तर ते माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे उभा आहे मित्र.